हरभरा जम किती महिन्याचं आहे?
हे आता अडीच महिने झाले ना.
अडीच महिने झाले, चांगलं आहे ना. बरं, तुम्ही हे परत पोगा मारलाय आणि किती फुटावर केला हे?
हा. तो सहा फुटाचा जवळ.
सहा फुटावर केला ना.
साडेफूटच्या पुढंच आहे.
तर अशा पद्धतीने ते ऊसाची प- केलं ना. आता हे ऊ काय होतं, ऊस पोस होतो चांगला, त्याला हवा खेळती राहते.
हम्म.
हरभरा पण मस्त जमलं, कारण ते हरभऱ्याला पाणी नाही दिल्यामुळे त्याच्यामुळे काय त्या त्यांनी पाजारमुळं या अशा पद्धतीने पिकं घ्यायला पाहिजेत.
पाणीच नाही दिलं त्याला. त्याला नुसतं सरी आड सरी टाकलं ते.
आता शे मध्येच लावते, इथं म- इकून गहू लावते आणि इकून लावते आणि असं करतात, मग ते अं, उलट ऊस मारतो तो, ऊसाला मारतं ते नुसतं पुंगळ्या तयार होत्यात.
लोक काय मधी बस बस, ते उलट दबत ऊस असा ऊस होतोय, नुसता वर जातो ऊस ह्याला काहीच परिणाम नाही ऊसाला ह्याचा, हरभऱ्याचा उलट ते होतंय.
काहीच नाही ना एकदम नाही का, काहीच परिणाम नाही ना. हरभरा चांगला आलं तुमचं, म्हणजे डबल पीक झालं ना ह्यात.
डबल.
कारण ह्याला पाण्याचा हरभऱ्याला जास्त पाणी जमत नाही आणि हे फक्त पाझराचं पाणी ह्याला जाते.
हा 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 नाही, ह्याला पाणीच दिलं नाही ना, त्याला पाणीच दिलं नाही आपण.
हो ना, ह्या नालीतलं सुटलेलं ऑटोमॅटिक ह्याला भेटायला ना.
हा, तेच त्याला काय भेटतंय तेवढंच.
हां, हरभरा बी एकदम छान आलं, घाटे फिटे एकदम टाईट आहेत त्याचे.
हो.
आता त्याला गारवा नसताना बी चांगलं आहे ना हे.
हा,
घाटे फिटे सगळे व्यवस्थित, आंबा आहे ह्याला भरपूर.
लय आंबट.